जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आता रणधुमाळी चालू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये आपण लोकांच्या काही प्रतिक्रिया घेत आहे, जाणून घेऊ स्वतः त्यांच्याशीच. काय सांगाल तुम्ही, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे, राष्ट्रवादीमध्ये प्रफुल शिवले या नावाचा जास्तच चर्चा चालू आहे, त्यासोबत राष्ट्रवादीचे सर्व सीट येण्याचे चान्सेस आहे, तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दलचे काय काम आहे?
नाही, राष्ट्रवादीचे संपूर्ण सीटे निवडून येतील यात काही शंकाच नाही आहे. आणि प्रफुल शिवले आणि वंदनाताई हे 100% निवडून येतील याची गॅरंटी
पवार, प्रफुल शिवलेंची काही कामं तुम्हाला अनुभव आहे का त्या
आहे. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, गोरगरिबांसाठी दवाखान्यांसाठी मदत केलेली आहे, कोविडमध्ये केलेले आहे आणि आत्ता एवढ्यात पण केलेले आहेत त्यांनी.
कोविडमध्ये?
आणि दुसरी गोष्ट असं सांगायची की आम्हाला उज्जैनला जे जे घेऊन गेले ते बिन पैशाचे घेऊन गेले, ते आमच्याच्यानी एवढ्या लांबपर्यंत जाणं झालं नसतं, पण त्यांनी तेवढं काम केलं, हे धन्यवाद म्हणून सांगतो.
राष्ट्रवादीचे सगळे
राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार निवडून येतील यात काही शंकाच नाही आहे.
आता इलेक्शन चालू आहे, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दलच्या?
अहो, राष्ट्रवादीचे शिवले साहेब आणि पवारताई यांना निवडून द्या, हे आमचे गरिबाची कामं करतात.
प्रफुल शिवले या नावाचा तुमचा काही परिचय आहे का?
खरं तर प्रफुल शिवले ह्या नावाचा माझा काही परिचय नाही आहे, पण ज्यावेळी त्यांनी उज्जैन यात्रा काढली तेव्हा त्या उज्जैन यात्रेला काही एक ट्रिप जाऊन आली, दुसऱ्या ट्रिपला मला जायचं होतं, मी स्वतः गेलो. गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या प्रत्येक माणसाची जवळून चौकशी केली. तेव्हा मला वाटलं हा माणूस काहीतरी कामाचा आहे, म्हणून मी थोडी चौकशी केली. हा माणूस आमचे पाहुणे, त्यांना विचारलं कसं आहे, तर ते म्हणे ते हे पाहुणे आमच्या इथं सरपंच होते, त्यांची विशेष ते त्यांनी भरपूर काम केले. परत कोविडमध्ये पण त्यांनी असं भरपूर काम केले. समाजाचे काम करण्याची त्यांना भरपूर आवड आहे. त्याच्यामुळे त्यांनी अगदी यात्रेला गेलं जरी असलं तरी प्रत्येकाची जेवलाय का खालाय का सर्व चर्चा केली साध्या माणसाची. मग मला तो माणूस पटला, म्हणून मी म्हटलं खरं तर आता लोक काही बडबड करतात, ते उज्जैन यात्रेला नेले म्हणूनच तेवढं पुरतं बघते, पण बाकीच्या त्याच्या मागची जर पावती पाहिली तर मी स्वतः काय अभ्यास करून पाहिला तर त्यांनी भरपूर काही समाजकार्य केलेलं आहे. म्हणजे जसं कोविडमध्ये पण केलेलं आहे आणि सरपंच पण होते. तर लोक म्हणतात त्याला काय एवढं पद आहे, पण याचा सरपंच जर जो गावाचा होतो त्याला काहीतरी मान आहे म्हणून तो सरपंच झाला असतो ना. विनाकारण काहीतरी चर्चा करणं खरं चुकीचं. जसं पाहिलं तर प्रकाश बापू जे आहेत यांनी पण आता मार्केटवर चांगल्या पद्धतीने काम केलंय, तर त्यांच्या मार्केट झाले अगदी हे काम होतं. त्याच्यामुळे हे दोन्ही लोक खरं तर आज ह्या गटात येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बाकी याच्या पण प्रत्येक मला वाटतं दोन्ही येणं गरजेचं आहे आणि चांगली काम करते उत्सुकतेने.
समाजात हे नक्कीच पुढच्या पिढीसाठी काही म्हणजे येणाऱ्या योजनामध्ये ते काही सहभाग.